गेल्या काही दिवसांपूर्वीच देवाची आळंदी पूर्णपणे हादरून गेल्याचं पाहायला मिळालं. आळंदीमध्ये शिकणाऱ्या एका तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा किरण महाराज ठोसर नावाच्या एका महाराजांनी विनयभंग करून तिच्यासोबत विकृत कृत्य केलं होतं. चार महिन्यांपासून त्याचा हा धक्कादायक प्रकार तिच्यासोबत चालू होता. मात्र अखेर त्या मुलीने तक्रार केल्यानंतर किरण महाराज ठोसर या महाराजाला पोलिसांनी अटक केली. मात्र एका महाराजाकडून असं विकृत कृत्य झाल्यामुळे देवाची आळंदी आणि संपूर्ण पिंपरी चिंचवड आणि पुणे जिल्हा हा हादरून गेलाय. ह्याच घटनेबाबत तेथील स्थानिक आमदार बाबाजी काळे यांच्यासोबत चर्चा केली आमचे मुख्य संपादक धनंजय तोडकर यांनी.
देवाची आळंदी इथं काल परवा जी घटना घडली, पाठीमागे एक घटना घडली आणि काल एक महाराजांनी एक तेरा वर्ष म्हणजे असलेलं कृत्य केलंय, त्याबद्दल तुम्ही खेडचे आमदार आहे, आपण काय सांगू शकता, त्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करणार?
हा. मुळात जी घडलेली गोष्ट अत्यंत निंदनीय आहे, करणाऱ्यांना ती शोभत नाहीये.
हम्म. हम्म.
परंतु आता करणारे एक दोन टक्केच असतात, परंतु सगळ्यांना त्याचा बट्टा लावून जातात.
हा.
आता या गोष्टीसाठी सगळ्या विभागाशी सकाळपासून मी जे जे विभाग संलग्न आहेत की ह्या ज्या अ, अ, जे संस्था होतात इथं त्यांना हॉस्टेलचा परवाना आहे का, इथं त्यांना फूड लायसन आहे का, त्यांना ही परवानगी कोणी दिली, त्याच्यासाठी लागणारी कॅपॅसिटी जागा किंवा हे उपलब्ध बरोबर आहे का, किंवा संस्थेच्या ठिकाणी जे कार्य चालतं तिथं अ, एक म्हणजे पोलीस स्टेशन मार्फत वगैरे काही चौकशी केली जाते का, या सगळ्याशी आपण त्यांच्याशी चर्चा केल्यात.
हम्म. हा, हा. हा, हा. हा, हा, हा. हा. हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हा, हा.
सगळ्यांची संयुक्तिक मीटिंग आहे ना आता आपण लावून त्या ह्या सगळ्या गोष्टीला पायबंद शंभर टक्के करण्याचा प्रयत्न आमदार म्हणून माझा राहणार आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता ह्या ज्या गोष्टी घडत आलेल्या आहेत अनादी कालापासून आलेल्या आहेत, आता त्याच्यातला मर्म मला
हा, हा. पण हा, तुम्हाला थांबवतो. पाठीमागच्या वेळेस सुद्धा असा एक धक्कादायक प्रकार घडला होता एक महिन्यापूर्वी, त्यानंतर सुद्धा काही प्रशासन किंवा काही दखल घेतली नाही, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हा हा
परत
प्रशासनाशी मी विचारलं, त्यांनी दखल घेऊन ते महिला बाल कल्याण आयोग जे त्याच्या माध्यमातून ह्या गोष्टीचे अधिकार आहेत.
हम्म, हम्म.
पोलीस स्टेशनवाल्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही जातो, आम्हाला आरोपी कळल्याच्या नंतर आरोपीला आम्ही गुन्हा दाखल करून आम्ही त्याला ता हे देतोय, शिक्षा देतोय, आम्ही आमची प्रोसेस करतोय, त्या व्यतिरिक्त आउटसाइड काम पण आम्ही करतोय.
हम्म.
परंतु खऱ्या ज्या गोष्टी आहेत ह्या बंद होण्यासाठी किंवा रीतशीर चालण्यासाठी त्या त्या विभागांनी म्हणजे नगर परिषद असेल किंवा पोलीस स्टेशन असेल किंवा महिला बालकल्याण तो विभाग असेल किंवा इतर जे फूड आपण कसं म्हणतो बुवा त्यांना तिथं रोज जेवण जातं दिलं जातंय, हॉस्टेलच्या परवानगी आहेत का, संस्था ही रजिस्टर आहे का, मग धर्मादाय आयुक्त लक्ष देते का?
हम्म, हम्म. हा. हम्म. हम्म. हा बरोबर. हा हा अन्न बरोबर अन्न प्रशासन.
मग आता ह्या सगळ्या गोष्टीची आता उलगडा आता आपण करू.
हा हा
म्हणजे कोणी वैयक्तिक केला असेल नसेल, यापूर्वी चुकीच्या घटना घडतात, आता त्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, याच्याशी आपण सहमत आहे.
हा हा हम्म, हम्म,
परंतु या सगळ्या गोष्टीवर आता मार्ग किंवा नियमात चालण्यासाठी आपण आता शासकीय बाजू पाहून सगळ्या अधिकाऱ्यांना एकत्र करून तशा पद्धतीचे निर्देश देऊन ते अधिकारी आता तशा तशा पद्धतीने चुकीचे असले तर बंद जिथे जिथे तिथे कारवाई करून बंद करतील ना.
हम्म, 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 हम्म. धन्यवाद, तुम्ही महाराष्ट्र न्यूजशी संपर्क साधल्याबद्दल तुमच्या बाजूने धन्यवाद.
धन्यवाद. चालतंय.